दादा आरे तुझी बायको वाटणी मागायला लागली.
इकडं हक्क नाही गाजवायचं, चल निघ तिकडं.
त्या गावाला सांगत होता तुमचे भांडणं चाललेत म्हणून इथे.
हा, आपण काय करू, इथपर्यंत वाटून घेऊ, इथून तिकडे देऊ तिला आणि हे घेऊ आपल्याला.
तिथून तिथपर्यंत तिला.
हा
अन- अरे आपलं ह्या इथपर्यंत येतं, तू बसली इथपर्यंत आहे आपलं.
तुम्ही शांत बसा ना, तुम्हाला काय करायचंय कळतं का काही मी काय सांगते ते? तिथपर्यंत घेऊ आपण.
तिकडे जमिनीत तसंच म्हणली होती तू, इथपर्यंत घेऊ तिथपर्यंत घेऊ. ते सरपंच आले तेव्हा त्यांनी निम निम करून दिलंय.
अहो मग मग आपण मोठे तर मग आपल्याला थोडी जास्तच पाहिजे ना जमीन पण. दिलं ते सरपंचांनी थोडं वाटून वाटून दोन ठिकाणी केलं, पण तिथपर्यंत घेऊ आता आपण.
तिथपर्यंत घ्यायचं.
हा
अरे इथं आहे आपलं, हक तू बसली इथे.
अहो शांत बसायचा, इथपर्यंत आणि तिथपर्यंत म्हणायचं नाही. मी सांगते ना तेच ऐकायचं, नसन ऐकायचं ना तर मला सांगा.
मी काय म्हणतो आता, ती आहे ना आरची शाळेत गेली कॉलेजला, किती वेळ झाले, बारा वाजता येत असती, आता वाजले दोन, अजून नाही आली.
हा मग येईन ना ती,
बघ होता घेऊन येतो तिला मी.
तुम्ही घ्यायला जाणार तिला, तिला यायला पाय नाही येत.
हा अरे पण बाराला कॉलेज सुटत आहे, साडेबारा पर्यंत घरी येते, आता दोन वाजले अजून आले नाही. भावाला काळजी नाही मग कोणाला काळजी आहे?
जा उठा, जा निघा.
चाललो बघून येतो तिला, घेऊन येतो.
बायकोची आहे का काळजी? बहिणीचं बरं दिसतंय.
हा आणि तिथे सारखा सारखी काय ते डोक्यात आणू नको, मी चालू तिला घेऊन येतो.
हा काय जा, तुम्हाला काय कळतंय? सारखा सारखे करू नको हे करू नको, तिथपर्यंत घेणार आहे मी. काही कळत नाही वळत नाही, नुसतं असंच आहे. ह्याला कवर सांभाळाव काय माहिती. हा आता बहिणीला आणायला गेलाय तिकडं, आता बहीण यायची आणि मग तिथून पुढं तिला पुढं पुढं करायचं तिच्या, आण वहिनी पाणी ना आण जेवायला, बस ते तिच्या पुढं पुढं करीत. आली बाई टवळी टवळी गाव हिंडून.
आली बाई म्हणजे तुझं एकटीच आहे काय? मी कधी बी येईन, माझं आहे.
माझ्या एकटीच आहे का म्हणजे?
तिकडून बस, फरशी माझी ही अर्धी इथून.
ए तिथपर्यंत माझं आहे, तू तिकडं सारखायचं, तिकडं इकडं यायचं नाही.
कुठपर्यंत? अय अय.
ह्या मेकी पासून आहे ना, हे दिसते का लाकूड लावलेलं, तिथून तिकडं, इकडं हक्क नाही गाजवायचं, चल निघ तिकडं.
कोणत्या शाळेत शिकली होती बाई?
आता शाळेचा आणि ह्या जागेचा काही संबंध आहे का?
मग तुला इतकं डोकं चालत नाही का?
हा
निम्म निम्म असतं, असं आणि असं असं नसतं.
मग निम्मच सांगितलंय, माझी तिथपर्यंत जागा आहे.
हा ना, काही डोकं लावू नको तू, तिकडं पण तसंच केलं.
हा ऐ जावे जरा नीट इज्जतीत बोलायचा, मोठी तुझ्यापेक्षा, कळलं ना?
हा मग काय ओवाळू काय तुला मोठी तर?
हा वाळू काय तुला मोठी तर.
हा काय करू मोठी तुझ्या घरी असशील तू, इकडं कुठं?
तुला सांगितलं ना उठ तू जागेचं, पण माझ्या तोंडाला लागू नको, नाही तर मी धरून हाणीन तुला.
मी माझ्या जागेतच बसली. हे बघ पाठीमाग आहे ना लय मोठी जागा आणि ते बांधकाम करायचंय, पण फ्रंटला आहे ना हे निम्म निम्मच झालं पाहिजे.
ते मी माझं करते बरोबर.
काय
हा तुला बंगला बांधायचा बंगला बांध, नाही तर तिकडं काही एखादी इमारत बांध मोठी, मला काही घेणं देणं नाही.
मी ते तू नको सांगू मला काय बांधायचं ते मी बांधीन, पण आहे ना निम्म्यात राहायचं.
हा ऐ निम्म्यात नाही, मी माझ्या जागेत आहे, उठ आणि होय तिकडं.
कस का तुझ्या जागेत आहे?
मी माझ्या जागेत तुला आधी सांगते.
जेवढं तुझं आहे ना तेवढं माझं बी. तिथं बी तू तसंच केलं, ते सरपंचानी मिटवलं, आता बी तेच करावं लागणार, त्यांनाच बोलवावं लागणार आहे.
ते नको सांगू मला. त्यांनी पण तुला निम्मी निम्मी, माझं निम्म होतं तर निम्म्यापेक्षा जास्त होतं माझं, तुला दिलं. आणि आता परत इथं पण तीच लागली करायला.
कुठे घेऊन जायचं तुला एवढं सांग बरं.
तुला काय करायचं? तुला कुठं घेऊन जायचंय मग? जाऊ दे मग ते माझं ऐक,
पण माझं माझ्या वाट्याला जेवढं तेवढं मी हक्काने घेईन ना माझं.
तेवढं मला दे सोडून, मग तुला नाही पाहिजे तर जा निघ.
हा ना, मी एवढी पण दानशूर नाही तुला दान करायला.
हा नको सांगू, कशाला आली तू डोकं खायला माझं? बसले होते ना माझी मी.
हा ना, मी आली, माझं आहे ते.
मग काय नाव केलं काय तुझ्या?
अय काय झालं?
नमस्कार भाऊजी, बायकोला सांगा जरा कमी बोलायला.
नमस्कार. ती जास्तच बोलत ती.
वहिनी आज तुम्ही दोघी इकडे कशा काय आल्या?
बस.
आल्या का तुम्ही? बसा.
का बरं यावा नाही का मग?
नाही बसा.
बसा ना पटकन,
नाही मला वाटलं यावा नाही.
हा
तुमच्या घरात तुम्हालाच सांगायचं बसा.
अहो तसं नाही वहिनी, आला नाही तर लगेच तुमचं चालूच राहतं घरी तिकडं नाही.
हम्म
जुन्या घरा कशाला आला तुम्ही दोघ जण?
कशाला आले म्हणजे? माझी वाटणी बघायला आले. कुणी काय केलंय का इथं?
हम्म
दादा अरे तुझी बायको वाटणी मागायला लागली.
ती मोगाच मला म्हणली.
आवाज करायचा नाही, शांत बसायचं.
अगं पारना बैल करून ठेवला ना मा भाऊ.
ए गप नको सांगू, बैल नाही केला मी.
तू माझ्याशी नीट बोला जा.
नीट मी आतापर्यंत तुम्ही म्हणते, आता इथून
हा दाद्या पाय
हा
पुढे आर तू बोला ना.
ते नवऱ्याची नाही ठेवत तुम्ही कुठे आहे?
अय तू शांत बस, मध्ये नाही तुला लुबड्यापणा करायला लावला. मी माझं बोलू राहिले ना.
काय आई बापान तुला हे थांब ग वहिनी, काय आई बापान तुला हे संस्कार लावले काय?
मी माझ्या जागेवर बसले.
हा नीट बोलायचं काय माझ्याशी नीट.
माझ्या आई बापावर जायचं नाही तुम्हाला आधी सांगते. अय
दाद्या अरे पाय माझ्या आई बाप
सोडा ना, तुम्हाला काय नंदा बिंदा काय कळता का नाही?
नाही नाही तसं नाही वहिनी, तिच्या घरी ती अशीच राहिली असं ना, भाव झाले तिने सुखाचं नसेल ठेवलं.
ए गप, तू नको तिची साईड घेऊ हा, तुला आधीच सांगते.
आणि तू आहे ना, तू माझ्या पुढे बोट नाही दाखवायची, तुला आता सांगून ठेवते. हा नाही तर ना ग असा पत्त्या कट करीन मी.
नाही तर काय करशील ग? हा काय करशील तू? हा कोणा?
हा
हा चालू द्या चालू द्या चालू द्या भांडण अजून चालू द्या, अजून चालू द्या, अजून चालू
अय अय तू तू का तमाशा बघायला आला? पिक्चर चालू
अय
द्या.
दगडच घालून डोक्यात.
निघ
उठ.
अख्खं गाव आहे ना, गाव येडं झालं तुमच्या भांडणाने, अख्खं गाव.
निघ तू इथून.
हा ना,
हो
तुमच्या सारख
भांडणं कोणाच्या घरी झाले?
दररोज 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 भांडणं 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 चालू द्या.
तुमच्या तुमच्यासारखे असं ना आमच्या घराची बरोबर इज्जत रा- राखून राहती.
भारी मजा आहे. चालू द्या चालू द्या
ह्याला माझ्याच उठ बरं तू, उठ, उठ, उठ.
मजा बघायला आला, पिक्चर चालू इथं.
ह्या बायामुळं ह्या बायामुळं तो बायकोला ना अजिबात कवडीची अक्कल नाही, कशाला करायचे दार हेडून बा.
माझ्यामुळेच का? माझ्यामुळेच झालं काही?
खरंय तुमचं मुळच होतंय सगळं.
हा माझ्यामुळेच होतंय, तुमचं नका सांगू दोघीच.
मग निम्मा निम्मा वाटून घ्यायचं ना, एवढे वाद व्हायचे कारणच नाहीये.
पण मी काय म्हणते मा आई बाप
चालू द्या चालू द्या चालू द्या भांडणं तुमचे. दला दल दला दल दला दल.
आला का परत? मला एक सांग, तुला दुसरे काम नाही का गावात?
अजिबात नाही, हेच काम आहे तुम्हाला.
रिकाम टेंगड्या
त्याला असाच वळू सोडलाय वाटतं आई बापाने गावात.
अख्ख्या गावाला सांगत होता तुमचे भांडणं चाललेत म्हणून इथे.
हा आमच्याच गावा घराची पंचायत पडती तुला.
हा
उठ निघ इथून.
सांगत सांगत जातो.
लोक माझं बघायला लागले तुमच्या पायी.
तुझ्यामुळं, माझ्यामुळं
हा
तू मला काय इशारे करतो?
नाही.
तू काय बोलत नाही काय नाही त्या बायकोला. बायकोचा पार बैल झाला ना आता इशारे करायला. अरे आपल्या आई बाप जाऊन अजून वर्ष बी नाही झालं तरी यांच्या लगेच वाटण्या पाहिजे यांना नाही का? हा बोलून देत नाही, तूच पक्का बैल झाला तिचा.
मला काय बोलून देत नाही.
शिका ना बोलायला जरा शिका जमन.
बोलायचं नाही हा काही.
का बरं बोलायचं नाही? हा नाही बसणार मी, माझा भाऊ आहे तुझ्या आधी तो माझा भाऊ आहे, कळलं का?
ए तू शांत बस, माझा नवरा मी बघन. मग आहे तर तिकडं भाऊ घेऊन जा तिकडं जा.
तिकडं कुठं मी तूच राहील, माझ्या आई बापाचं घर आहे.
हा
तू नीट चालती वाईडून तुला एक सेकंद लागायचं काढायला.
अ ती काय बोलती तिला सांगा समजून. जाऊ का मी? जाऊ का मी?
नाही तर काय नाही हा चाल निघ.
हा जा बरं.
जाऊ का मी?
मा भावाला अशाला बायका भेटती वय जाय निघ.
हा जाऊ का मी?
गप बस.
हे
तुझ्यामुळं गप बसावं
हा
ऐका ना, जाणारे लोक असं चारदा विचारत नाही, जाऊ कमी जाऊ कमी, जातात ते उठून.
लागत रे.
म्हणजे वहिनी तुमच्या डोक्यात काय माझी बायको जा- गेली पाहिजे?
काय कामाची तुमची सांगा ना, तुमचं चालतं का काही?
मी मा बघन ना, मी माझं बघन ना.
हो गो बाई, बघितलं का शेवटी?
तिच्या पुढे नाही बोलत पण तुमच्या पुढे बोलू शकतोय मी, द्या ना जरा.
हा मग हेच आहे ना, इकडे जर बोलले असते ना हे दिवस आले नसते.
हा अहो अरे दादा
तिकडे नाही बोलू शकत मी.
नवरा आहे माझा तो, माझीच साईड घेणार ना.
बरोबर आहे,
हा
खरंय खरंय,
नवरा आहे म्हणून साईड घेतो. आणि मी काय म्हणते माहितीये का, किती लागत आहे तुम्हाला तेवढं
माझं तिथपर्यंत रे.
तिथपर्यंत?
हो.
कोणत्या शाळेत गेली होती तू? डंगरे शाळेत?
तुला शाळेचं आणि जागेचं काय संबंध?
नाही नाही तुला तेवढं आणि हिला तेवढं आणि मी कुठं जायचं?
तू कुठं, तुझं लग्न झालं तू जाशील ना तुझ्या घरी.
मी बरी जाईल ना. हा मी बरी जाईल, मी माझा हा आता हो, तू मेली तर तो माड्या उठून तुला मी म्हणाल उठ, पहिला माझा हिस्सा दे.
म्हणजे इथंच राहणार आहे काय? माझ्या मुलीला गवर घालायला इथंच राहणार आहे का? हा हा दिन ना मी हिस्सा तुला लवकर.
हा माझा हिस्सा घेतल्याशिवाय मी बी जाणार नाही.
तू आत्ताच आली ना कॉलेजवरून?
एवढं बी माहिती नाही का पोरीचा पण हिस्सा असतो.
ते अर्ध डोक्याची तिला डोकंच कुठे
ए नको सांगू.
हा
तू दोन्हीच्या मधला हिस्सा घे तू बरोबर.
मधला नाही.
तू तू त्यांना
मी मी जर ठरवलं ना,
काय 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 काय?
लय म्हण. हं? तिला सांगतोय मी
मी जर ठरवलं ना, मी सरपंचाकडे जाऊन आहे ना, मी सगळं सांगून
हिस्सा.
हम्म ए जा बाई तू जा, निघ.
देईल. आणि हिला सांग बरं, नाही तर माझ्या हातावर खाईन मी.
हे ना, हे तसं खरंच ऐकणार नाहीये.
हा मार खाईन मी, बांगड्याच भरून बसले इथं.
हा मग तू
मग काय बांगड्याच
हा
वांगडच आला ना, तू काय आता
आहे.
माझ्या हात मेहंदी मेहंदीनेच भरलेलेत ना मार खायला.
बोलायला नको लावू. हम्म अगं तू ना न सासू सासरची ताव होते तवा नाही ठेवली, तिची नाही ठेवली, तू माझे काय ठेवणार आहे तवा?
मग कशाला माझ्या नादी लागता? निघा
तू जा
बरोबर आहे.
जा
चल.
कशाला जाऊ मी सरपंचाकडे जाते आणि तुमचं नाव सांगते बघ मी कसा हिस्सा घेते पाय मग.
माझ
जा पळ बाई तू जा. काय ग लय बोलत होती, लय नखरे करते.
हा मग हा मग बोलणार ना.
हा जास्त नखरे करायचे नाही तर
नखरा कोण करतय? नखरा मी नाही करत आहे, तुम्हीच फुल लावून बसल्या इथं बगीच्यात.
वहिनी हाणामाऱ्या करा ना दोघी.
फुल म्हणजे
तुम्हाला काय आता
माझं तर काही चालत नाही तेवढं तरी बघत तरी बसन ना. आता असा असा गपचिपच बसतोय थोडी चालू पाहिजे येईल मला.
जाऊ द्या, मला ना तुमच्याशी ना बोलायचंच नाही.
माझ्या संग बोलूच नका, ते संग बोला.
दाद्या सरपंच आले,
बरं झालं सरपंच आले.
सरपंच
उठ ना आता तरी.
याचं तर काही चालतच नाही, मला माहिती आहे नेहमीच.
हम्म
आता तिने मला सगळं सांगितलंय
अहो मारती डायरेक्ट मला ती.
असं.
हा
आता मी एकच निर्णय असा घेतलाय बरं का, तुम्ही दोघं भाऊ, हिचा नवरा नोकरीला आहे बरोबर आहे, तुम्हाला आता तिकडच्या वावरातल्या वाटण्या करून दिल्यात, दिल्या का नाही?
दिलं ना ते सांगितलं
दिलं ना?
दिले ना.
ना मी आताच.
हा, वावरातल्या वाटण्या करून दिल्या, तिथेही वादच घातले तुम्ही, फार हाणामाऱ्यावर आली.
हो.
हा, आता हे पडकं घर आहे तुमचं बरोबर आहे, ती म्हणते मला इथं बंगला बांधायचा आहे, तुमचंही चाललं इथं बंगला बांधायचा आहे बरोबर आहे.
हम्म.
ही जागा हा ही लांब भरपूर आहे हा, पण फ्रंट कमी आहे, फ्रंट कमी आहे.
माग हाईटला अशी कमी. हा.
पण मी या मताचा आहे, तुमच्या ह्या वादापायी हा जमिनीतला जे काही भाग बरं का ठेवला आता तिच्या नावासाठी, आपण अजून नावावर काही कोण आहे, फक्त खायला दिलंय तुम्हाला वाटून बरं का, तिचा हिस्सा लागणार आहे
हम्म.
मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे हक्क सोड सुद्धा का ते जाऊ दे म्हटलं, मा भाऊ आहे, मला कुठे न्यायचंय, पण ही तर डायरेक्ट मा अंगावर मारती.
जमिनीमध्ये. हा आलं का लक्षात? तुम्हाला दोघांना दिलंय, अजून तिचं लग्न नाही तोपर्यंत, पण तिचं नाव त्याच्यामध्ये लागलेलं आहे आई वडील वारल्यावर, बरोबर आहे ना?
हा.
फक्त खायला तुम्हाला दोघांना दिले.
हम्म.
तिचं आता लग्नाचं तर बघावं लागेल, ते मलाच आता निर्णय घ्यावा लागेल. तुझं तर काही चालत नाही, तू बैल झालेला आहे.
हम्म.
हिचा बारा आहे तो ते नोकरीला आहे तिकडं, ते लक्ष घालीत नाही, ते मग तुम्हाला टाइमच नाही. करायचं काय आता?
अहो सरपंच,
थांब आता, आता एक काम करायचं, तिकडं वावरातल्या पण बरं का आता तीन वाटण्या करायच्या. तिच्या वाट्याचा वावर आहे ना, ते मी कोणाला कोणाकडे हे करून घेईन.
हम्म.
तुमचं काही तुला तुला तिचं चालू चालून देत नाही, तिचा नवरा नोकरीला आहे, तिच्या वाट्याचा वावर आहे ना आता काढून हा देऊन टाकणार.
देऊन टाका तिला.
आणि इथं आहे ना, इथं तीन वाटण्या होणार. हा कोणाला कसं घर बांधायचंय ते बघा, ते मी बघेन आता काय करायचंय.
हिला मधलं द्या, मधला हिस्सा हिला.
तुझं चालतच नाही इकडं कुठं तुम्हाला सांगतो.
नाही माझं मा तुम्हाला इकडं सांगताच आहे ना काय.
तुम्ही शांत बसता का?
हे जिथं नाही ना जिथं नाही तिथं बोलता.
इथं पण तीन वाटण्या होतील आणि कायदेशीर आता ते तिकडे नाव लागलेलं आणि ह्याही जागेत नाव लागलेलं आहे.
हम्म.
अहो सरपंच, मला वाटलं तर माय बाप नाही, या या दोघी तरी मला चांगलं जुलत आहे. यांना किती नंद एकुलती एकच आहे ना.
नाही तुझं काय नाही, तुझं लग्न मी करून देतो बाई.
हं? पण यांना समजायला पाहिजे ना.
हा नाही रोज भांडणं रोज भांडणं, आणि तुझं आहे ना लग्न मी करून देतो.
नाही आता तुमच्याशिवाय कोणी नाहीच आहेत.
हा जाऊ दे. नाही नाही हे एक हे काही कामाचेच नाहीत.
अहो हा याच्या समोर मला मारते म्हटलं, हे हा नसतं मला किती मारीन ती.
नाही नाही काय उपयोगच नाही ना.
तुझं तोंड आहे का नीट
आणि ऐक ना,
तुझं पाय आधी तू तू का बस.
जाग्यावर? नको सांगू तुम्हाला.
कमीत कमी हिचा नवरा बाहेर गावी पण हे बोलत तरी नाही, काही बोलते का बघ बघ बरं किती
अहो, ते तरी एक जीव लावते मला.
नाही, अजिबात नाही,
ती लावते तुला जीव.
मग.
बोलतच नाही.
आज चला हे चल जाऊ दे, तीन वाटण्या करून टाकू. चल तू चल चल बाई चल
चालेल चालेल हो.
माहित हा जा तू.
चल जाऊ.
असते मी.
मी बी जातो, मी तरी चाल थांबू इथं.
जा निघा. माझंच चुकतंय, सरपंच म्हणत होते बरोबर आहे.